नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपला नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. आज आपण आहे ना नवरात्रीनिमित्त भेंड्याची भाजी आणि वरईची भाकरी कशी बनवायची ते बघणार आहोत. इथे काही मी तुम्हाला टिप्स सांगितल्या आहेत, त्या नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आज आपण आहे ना नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. आज आपण भेंड्याची भाजी आणि भाकरी करतोय. आता ह्या भेंड्या आहेत ना, मला इथे मस्त भाजी मार्केटमध्ये गावरान भेंड्या भेटल्यात. तुम्हाला जर भेटल्या तर नक्की घ्या, कारण ह्याच वापरल्या जातात नवरात्रीच्या उपवासामध्ये, ह्याच खाल्ल्या जातात. म्हणून मग शक्यतो भेटल्या तर नक्की या घ्या, नाही भेटल्या तर आपल्या रेग्युलर असतात त्या घेतल्या तरी चालेल. आता आपण पहिले थोडंसं तेल टाकते मी, एक चमचा तेल टाकलेलं आहे. आता ह्या ज्या भेंड्या आहेत ना, आपल्याला थोड्याशा भाजून घ्यायच्या, म्हणजे परतवून घ्यायच्या आपल्याला. अशा परतवून घ्यायच्या आहे, जास्त नाही परतवायच्या किंवा भाजायच्या, एक दोन मिनिटांसाठी किंवा पाच मिनिटं जास्तीत जास्त, कारण याच्यातला जो तिखटपणा असतो ना तो मग या पद्धतीने निघून जातो आणि चवीला पण छान लागतात, तिखट लागत नाही मग. बघा इथे आता आपल्या या भेंड्या मस्त परतवून झालेल्या आहेत. आता या आपण काढून घेऊ. गॅस कमी करते. त्याच्यात अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे. आता हे जे शेंगदाणे आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचे, चांगले भाजून घ्यायचे. बघा इथे आता आपले शेंगदाणे भाजून तयार आहेत. आता हे आपण ज्या भेंड्या आपण भाजून घेतल्या त्याच्यावर काढून घ्यायचे आहे. याच्यात थोडंसं तेल आहे, तर अजून मी थोडं तेल टाकते. आपल्याला भाजीला फोडणी द्यायची. आता एक चमचा तेल टाकते मी. जिरं टाकायचं, जिरं छान फुलू द्यायचं. जिरं टाकलं की तुम्ही याच्यामध्ये काही काही ठिकाणी आहे ना कढीपत्ता पण खाल्ला जातो, तो टाकला तरी चालेल. तुम्ही खात असाल तर टाका, नसेल खात नाही टाकला तरी चालतो. तर हिरव्या मिरच्या टाकते मी. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका हिरव्या मिरच्या. परतून घेऊ. तर आपण हे भेंड्या टाकून घेऊ याच्यामध्ये. छान परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. थोडासा लिंबूचा रस टाकायचा. त्याच्याने काय होतं की चव पण छान येते आणि जे भेंडीला तार येते ना ती पण येत नाही मग. त्याच्यामुळं थोडासा लिंबूचा रस टाकायचा. हे बघा इथे आता आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे, मस्त छान अशी. त्याच्यामध्ये थोडासा दाण्याचा कूट टाकायचा, थोडासा टाकायचा, एक दोन चमचे, परतून घ्यायचा. हे बघा इथे आपली भाजी तयार आहे. वरईची भाकरी करतोय. वरईची भाकरी करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की आपण ज्यावेळेस भाकरी करतो वरईची त्यावेळेस ती वातड होते किंवा तिला चिरा जातात, मग ती काही वेळानंतर कडक होते. तर तसं नुसती वरईची भाकर न करता त्याच्यामध्ये आपण साबुदाणा मिक्स करायचा. उदाहरणार्थ म्हणजे आपण आता इथे जर अर्धा किलो जर श-, भ-, भगर जर घेतली किंवा वरई तर त्याच्यामध्ये शंभर ग्रॅम किंवा पन्नास ग्रॅम असा साबुदाणा टाकायचा दळ दळण आण-, आणत असतानाच. त्याच्याने काय होतं की आपली जी वरईची भाकरी असते ती मस्त नरम राहते, पूर्ण दिवसभर नरम राहते, कडक होत नाही आणि मग तिला चिरा पण पडत नाही. आता मी इथे वरईची वरई आणि साबुदाणा एकत्र दळून आणलेला आहे. मिक्स करून घेऊ पहिले चांगलं. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. इथे मीठ तुम्ही जे खात असाल उपासाला ते मीठ घ्या. आपल्याला इथे भाकरीला गरम पाणी वगैरे काही टाकायचं नाही. एकदम आपण जशी नॉर्मली भाकरी करतो ना ज्वारीची बाजरीची तसंच करायची आहे.
आता पीठ मळून घ्यायचं चांगलं. असं थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम पाणी नाही टाकायचं, कारण ही वरई आणि साबुदाणा आहे त्याच्यामुळे याला जास्त पाणी नाही लागत. थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि छान असं पीठ मळून घ्यायचंय मऊ. असं छान असं मळून मळून घ्यायचं चांगलं, म्हणजे मग आपल्याला पाण्याचा पण अंदाज येतो आणि भाकरी पण मग जास्त पातळ झाली की मग ती थापल्याही जात नाही, मग तुटते ती लगेच. याला थोडंसं जास्त मळावं लागतं, कारण आपण याच्यामध्ये वरई आणि साबुदाणा टाकलेला आहे ना, त्याच्यामुळे ते असं थोडंसं जा हे राहतं, रवाळ राहतं हे पीठ थोडं, आपल्या ब नॉर्मल पिठांसारखं नसतं, त्याच्यामुळे थोडंसं मळून मळून घ्यायचं, म्हणजे मग त्याला एक चिकनपणा येतो आणि छान अशी भाकरी पण थापल्या जाते, चिरा पडत नाही. हे बघा किती छान मस्त असं मऊसूद आपलं पीठ मळा मळून घेतलेलं आहे मी. हे बघा असं. आता याची भाकरी करून घेऊ आपण. त्याच्यातलंच थोडंसं पीठ टाकायचं आणि आपण जशी भाकरी थापून घेतो ना ज्वारीची किंवा बाजरीची, तसे थापून घ्यायची. हे बघा कशी मस्त थापल्या जाते. हे बघा अजिबात कडेला किंवा असं चिरा वगैरे जात नाही. हे बघा किती छान मस्त थापल्या जाते. बघा इथे किती छान भाकरी आपली थापल्या गेलेली आहे. बघा मस्त अशी थापल्या जाते. अशी आल्हाद घ्यायची आणि टाकायची. आहे बघा मस्त थापल्या जाते, चिरा वगैरे अजिबात काही पडत नाही त्याला. तर याला आपण पाणी लावायचं आहे. हे बघा आता अशीच आपण दोघे साईडने भाजून घेऊ. हे बघा अशी मस्त भाजल्या गेली एक साईड. आता आपण दुसरी साईड पुन्हा भाजून घेऊ.
बघा किती छान फुलते पण आहे, मस्त भाकरी तयार होतात. या पद्धतीने जर केल्या ना तुम्ही भाकरी पूर्ण दिवसभर नरम राहतात आणि ह्या तुम्ही डब्यावर पण घेऊन जाऊ घेऊन जाऊ शकतात. इतक्या छान नरम मस्त राहतात ह्या भाकरी, कडक होत नाही. बघू शकता किती छान आलेली भाकरी आपली. आता ही मी टोपल्यात ठेवते. या पद्धतीने जर केल्या ना तुम्ही तुमच्या नवरात्रीचे उपवास मस्त असे काय म्हणतात त्याला हेल्दी असे जातील, तुम्हाला वीकनेस वगैरे येणार नाही. नऊ दिवसाचे मस्त छान छान असे आपण रेसिपी बघतोय. बघा आता आपण थाळी हे करतोय. भाजी किती छान झालेली बघू शकतात तुम्ही, मस्त झालेली. बघा किती छान मस्त भाकरी आलेल्या आहेत, किती नरम झालेल्या आहे बघू शकतात. हे बघा पापुत्रा पण बघू शकतात किती छान आलेला आहे, मस्त आलेला आहे. हे बघा या पद्धतीने करा तुम्ही या भाकरी, खूप छान बनतात आणि जास्त मेहनत न घेता छान अशा बनवून तयार होतात. तुम्हाला जर इथे जर दळून आणायचं नसेल तर घरातल्या घरात पण तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकतात. बारीक करायचा या भगर घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडा साबुदाणा घालायचा, जे प्रमाण मी सांगितलं त्या प्रमाणात, आणि ते तुम्ही चा आपली पिठाची चाळणी किंवा वस्त्रगाळ सुद्धा करू शकतात तुम्ही. त्याच्याने पण छान असं बारीक मस्त असं पीठ तयार होतं मग त्याचं. आता आपण याच्यामध्ये काही थोडे फ्रूट टाकते मी, फ्रूट पण ठेवते. उपवास आहे, उपवासाला फ्रूट पण चालतात. वेफर.
हे बघा, इथे आपली पूर्ण थाळी बनवून तयार झालेली आहे. खूप सोपी आहे, साधी आहे आणि मेन म्हणजे हेल्दी आहे. तुम्ही इथे डाएट जरी करत असाल तरी खूप छान आहे ही. आपण याच्यात जास्त तेल नाही वापरलेलं आहे. जरी हे वेफर तळलेले ते तरी याला पण जास्त तेल नाही लागलेलं आहे. जवळजवळ याला फक्त दोन चमचे तेलात तुम्ही तळलेले ते. खूप छान हेल्दी आहे आपली ही थाळी, नक्की करून बघा. बघा इथे आपली भेंड्याची भाजी आणि भगरीची आपण इथे मस्त छान मऊ लुसलुशीत भाकरी बनवून तयार केलेली आहे. आपली इथे मिनी थाळी केलेली आहे मी इथे. खूप छान टेस्टी बनते. जे आपण वाळवण्यासाठी जे पदार्थ केलेले असतात त्यातलाच एक पदार्थ घेतलेला आहे मी, तो म्हणजे वेफर. वेफर हा आपण कधी केव्हाही उपासाला वगैरे खाऊ शकतो आणि खूप कमी तेलात मी तो तळलेला आहे. तर इथे आपली भाजी, भाकरी, वेफर, काही आपण फ्रूट ठेवलेले, खूप छान टेस्टी आपली मिनी थाळी तयार झालेली आहे. जर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल लवकर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.